नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, एक कोलगेट स्माईल ताईसाठी लगेच कमेंट बॉक्समध्ये जाऊन द्यायची, एक कोलगेट स्माईल स्वतः आरशात बघून स्वतःला द्यायची आणि एक कोलगेट स्माईल युनिवर्सला द्यायची, कारण त्यांना आपल्याला हे सगळं दिलेलं आहे. जे दिलं आहे त्याच्यासाठी धन्यवादाची भावना जर आपण मनामध्ये ठेवली तर युनिवर्स आपल्याला भरभरून देतो. फक्त हे नाही, ते नाही, ते नाही म्हणत बसण्यापेक्षा जे आहे त्याचे धन्यवाद मानायला शिका, म्हणजे आयुष्य किती बदलून जातं हे तुम्हीच बघाल. तर चला, आज तुमच्यासाठी घेऊन आले मी, ज्यांच्या ऑर्डर्स राहिलेल्या आहेत त्यांनी वरती दिलेल्या नंबरवरती हाय करून नंबरवरती घ्या. लाईव्ह मी येत असते सारिका लाईफस्टाईलला बरोबर 8:30 वाजता, त्यावेळच्या ऑर्डर तुमच्यापाशी 8 ते 10 दिवसात पोचतील. काम जादा असेल तर उशीर लागेल, नसेल तर दुसऱ्या दिवशी लगेच पोचतील. तर वरती दिलेल्या नंबरवरती हाय करून आपले नंबर वर घ्या. बरं, नुसते स्क्रीनशॉट पाठवू नका, सगळ्यात शेवट तुमची यादी पाठवा की ताई आम्ही एवढे पैसे पे केलेले आहेत, या या गोष्टी आम्हाला हव्या आहेत, हा आमचा पत्ता. म्हणजे मला तेच तेच चेक करत बसावं लागत नाही, काम सोपं होईल, वस्तू तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोचतील. आज घेऊन आले मी तुमच्यासाठी की आपण नवग्रह नवग्रह म्हणत असतो. का म्हणत असते मी की नवग्रह खुश तर सारी दुनिया खुश? का म्हणत असते मी नवग्रह चौकी ही घरामध्ये पाहिजेच आहे? दोन प्रकारच्या या चौकीमधली कोणती ना कोणती चौकी आपल्या घरामध्ये पाहिजे आहे. तर ग्रह काय असतात की घरामध्ये जर समजा 9 माणसे आहेत तर 9 जणांचे 9 ग्रह खराब झालेले असतात. कुणाच्याच कुंडलीमध्ये काहीच खराब नाही असं होऊ शकत नाही. त्याच्यामुळं प्रत्येक ग्रह जर तुम्ही आता तुमच्या घरात काय आजार आहेत हे समजून घ्या किंवा काय प्रॉब्लेम आहेत हे समजून घ्या, म्हणून नवग्रह वापरायचे, नवग्रह चौकी ही घरामध्ये पाहिजे. नवग्रहाच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्ही आलं पाहिजे, नवग्रहाचा जप रोज केला पाहिजे, नवग्रहाचं स्तोत्र रोज वाचलं पाहिजे, नवग्रह क्रिस्टल असेल तर अफर्मेशन रोज दिल्या पाहिजेत. या सगळ्या गोष्टी नवग्रह का पाहिजेत, काय आजार होतात आपल्याला, आपला कोणता ग्रह खुश नसेल तर आपल्याला काय आजार होतात.
OTP आला. OTP आला का बघा. OTP आलाय बघा. कुरिअर आलं.
सॉरी, मध्येच फोन आला, डिस्टर्ब झाला. तर का म्हणत असते ह्या नवग्रह, कोणते आजार आपल्याला होत असतात त्याच्यावरनं समजायचं की आपला हा ग्रह खराब आहे, घरात कुणाचा ना कुणाचा हा ग्रह खराब आहे, म्हणून आपल्याला ह्याच्यावर नवग्रह चौकी ठेवली पाहिजे, ग्रहांची पूजा केली पाहिजे, नवग्रह मंदिरात गेलं पाहिजे. हे का? तर प्रत्येक ग्रहांपाशी जर खराब पत्रिकेमध्ये ग्रह असतील आपल्या किंवा आत्ता त्यांच्या दशा महादशा चालू असतील तर कोणते आजार आपल्याला होऊ शकतात याबद्दलची माहिती मी तुम्हाला देणार आहे. म्हणजे तुम्हाला कळेल की नवग्रह चौकी ही घरामध्ये असणं का महत्त्वाचं असतं.
घाबरून जायचं नाही, पण आपल्याकडे जे आजार आहेत आत्ता घरामध्ये त्या त्या माणसाचे ते ते ग्रह अगदी 85% कमकुवत असतात, कुंडलीमध्ये दोष असतात, त्यामुळेच त्यांना काही पिरियड असतात हे 2.5 महिने, 3 महिने, 1 वर्ष, 1.5 वर्ष त्या काळामध्ये फक्त हे होत असतं. तर ज्यांचा सूर्यग्रह खराब असेल, तर त्या लोकांना पोटाचा त्रास वरचेवर सारखा होत असतो किंवा त्यांच्यामध्ये आत्मविश्वासाची कमी असते. त्यांचं सदानकदा पोट दुखेल, सदानकदा पचनशक्ती त्यांची नाजूक असेल, थोडंसं काही खाल्लं तरी पोट बिघडत असेल. आणि सगळ्यात मोठी गोष्ट आत्मविश्वास जो सूर्य देतो आपल्याला तो कमतरता असेल. चार माणसामध्ये जाऊन बोलायची, हसायची, वावरायची त्यांना भीती वाटत असेल, एकलकोंडेपणा त्यांना जास्त आवडत असेल, अशा लोकांना ठरवायचं की आपल्या त्यांचा सूर्य खराब आहे आणि तो मजबूत करण्यासाठी सूर्याची उपासना करणं, सूर्याला पहिल्या पहिल्या वेळी सूर्यजल घालणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. वडिलांची सेवा करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. त्याच वेळी सूर्यग्रह चांगला होतो. पण त्याचबरोबर नवग्रह चौकीमधल्या सूर्याची पूजा जरी आपण केली तरी सुद्धा तेवढाच इफेक्ट आपल्याला होतो. तर आपल्या घरामध्ये कोणी असं आहे का याचा विचार करा. दुसरी गोष्ट चंद्र. चंद्र येती ग्रहांमध्ये आपली आई. तर चंद्र हा मनाचं डिप्रेशन आणतो, मनाचं संतुलन बिघडवतो. चंद्र ज्यांचा कमकुवत होतो, जास्त करून बघा अमावस्येच्या वेळी माणसं जास्त प्रमाणात शांत असतात आणि जेव्हा पौर्णिमा येते तेव्हा पॅनिक होतात जास्त. ज्यांना मानसिकतेचे आजार असतात ते लोक पॅनिक होतात. तर यासाठी चंद्र आपल्या आईची तब्येत चांगली राहण्यासाठी, आईशी आपलं नातं चांगलं राहण्यासाठी आणि मानसिकता ही पूर्णपणे चंद्रावर अवलंबून असते. त्यामुळं चंद्रग्रह हा मजबूत नसेल तर मानसिक टेन्शन, डिप्रेशन ह्या सगळ्या गोष्टी झाल्याशिवाय राहत नाहीत. पुढचा ग्रह आला मंगळ ग्रह. मंगळ हा लाल आहे, त्याचप्रमाणे तो रक्ताचं प्रतीक आहे. रक्ताचे सगळे आजार हे मंगळ ग्रह जर कमकुवत आपला असला तरच होतात. तो लाखो जणांच्या पत्रिका चेक करून इथपर्यंत आपण पोहोचलेलो आहोत की मंगळ ग्रह जर कमकुवत असला तर रक्ताचे आजार हे माणसाला होत असतात. म्हणून मंगळ ग्रह कमकुवत चांगला करण्यासाठी मारुतीला जावं, त्याचबरोबर मारुतीला मोतीचूर लाडूचा नैवेद्य दाखवावा, तो स्वतः आपण खाऊ नये. मंगळवारी तांबडी गाय दिसली तर तिला गूळ खायला घालावा, म्हणजे या ग्रहाचे दोष कमी होतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, चौकी घरात असणं हे अतिशय गरजेचं आहे. त्याचप्रमाणे पुढचा ग्रह आला बुधग्रह. बुधग्रह हा 100 गोष्टींना कारक आहे. मी कायम सांगत आलेले, 100 गोष्टींना बुधग्रह हा कारक आहे. तरी सुद्धा दात तुटणं, दात दुखणं, दातांचे त्रास होणं, वाणीमध्ये दोष असणं, शिव्या देणं, चुगल्या करणं, मूल न होणं, वाणीचे सगळे जे दोष असतील, उलट बोलणं, लहान लहान मुलं सुद्धा मोठ्या माणसांना उलट बोलतात, तिथं त्या मुलांचे बुधग्रह खराब झालेले असतात. तर ह्या ज्यांना घडत असेल त्यांचा बुधग्रह खराब झालेला असतो. मग बुधाची सेवा करणे म्हणजे काय करणे, हिरवे मूग भिजायला घालणे आणि ते मूग सकाळी पक्ष्यांना खायला घालणे, हिरवं गवत गाईला चारा घालणे, गणपती बाप्पाला हिरव्या दुर्वा वाहणे, हे त्याच्यावर छोटे छोटे उपाय आहेत. पण मोठा उपाय काय, तर नवग्रह चौकी आपल्या घरात असणे, त्याची पूजा अर्चना करणे, त्याला अफर्मेशन देणे आणि आपले सगळ्यांची नावं घेऊन त्याचे ते ग्रह हे व्यवस्थित रेकी करून घेणे. त्याचप्रमाणे शुक्रग्रह हा श्रीमंतीचा कारक आहे, हे तर सगळ्यांना माहितीच आहे. ज्याचा शुक्र खराब होतो त्याला धंद्यामध्ये लॉस होतो, त्याला आजारपण म्हणजे त्याचं सौंदर्य डॅमेज होतं, कुठेतरी स्किनला प्रॉब्लेम येतात आणि त्या माणसाचे कष्ट कितीही केले, अगदी तुम्ही दिवस रात्र कष्ट केले, पैसा येतो पण तो पैसा कधीही जवळ टिकत नाही. हे शुक्राचं कारक आहे. त्यावेळी शुक्रग्रहाचे उपाय करणं आणि नवग्रह चौकी घरात असणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. शुक्राचे उपाय सगळ्यांना माहीत आहेत, त्याच्यामुळं ते उपाय मी सांगत बसत नाही. पण स्किन प्रॉब्लेम हा सुद्धा शुक्राचाच एक, शुक्र कमकुवत असण्याचं एक लक्षण आहे की आपल्याला स्किनचे काही आजार होतात. त्याचबरोबर शुक्रग्रह जर कमकुवत असेल तर माणसांना स्वच्छ राहू वाटत नाही. या माणसांच्या अंगातून एक प्रकारचा दुर्गंध सारखा येत असतो. ते आंघोळ करून जरी आले तरी सुद्धा त्यांच्या अंगातनं एक दुर्गंध येतो. म्हणजे तिथं शुक्राला सुगंध आवडतो, त्यामुळं तिथं दुर्गंध येतो आणि दुर्गंधी शेवटी राहू केतूला शनीला अट्रॅक्ट करून घेते, निगेटिव्ह एनर्जींना अट्रॅक्ट करून घेते आणि आपण आजारी पडतो किंवा आपली परिस्थिती ढासळते किंवा बिझनेसमध्ये आपला लॉस होतो. त्याचप्रमाणे शनी काय करतो? शनीचं पहिलं काम आहे तुमच्या हाडांना दुखणी देणं, गुडघ्यांना दुखणी देणं, पावलांना दुखणी देणं, मान पाठ मणके ह्याला दुखणी देणं, जे जे शरीरात हाडं आहेत त्या सगळ्याला दुखणी देणं हे एकमेव शनीचं काम आहे. दुसरी गोष्ट, लहान वयात दात पडणं, दात किडणं, दातांचे विविध आजार होणं हे सुद्धा शनीचंच लक्षण आहे. त्याचप्रमाणे नख, माणसांना कितीही नखं वाढवायची असेल तर त्यांची नखं एवढी कमकुवत असतात. ज्यावेळी शनी आपला भाग्यस्थानी नसतो, कुंडलीमध्ये असू दे किंवा दशा महादशा साडेसाती चालू असू दे, त्यावेळी नखं इतकी पातळ होतात किंवा बळण पायाच्या नखाला ठेच लागते, नखं परत परत येत राहतात, नखांची नखुर्डी वगैरे आजार, बाजूनं इथनं साली जाणं, हे सगळे आजार शनीच्या साडेसातीमध्ये होतात. त्यामुळं सगळ्यात महत्त्वाचा ग्रह आहे शनी, तो सुद्धा नवग्रह चौकीमध्ये येत असतो. त्यासाठी उपाय, शनीचे उपाय जे आपण नेहमी करतो तेच उपाय करत राहायचे आहेत, नाही तर घरामध्ये चौकी ठेवायची आहे.
राहिला ग्रह राहू आणि केतू. राहू हा मानसिकता खराब करतो. राहू काय करतो, बुद्धीच चालू देत नाही तुमची. कारण राहू केतू हेच पहिले बिन अर्धे अर्धे ग्रह आहेत, त्यामुळे ते अर्धच बुद्धी त्यांची चालती. पण राहूमध्ये एक पॉझिटिव्ह आहे की राहू अशा लोकांना जो प्लॅनिंग करतो त्या लोकांना एवढ्या चांगल्या प्रकारे मदत करतो की रंकाचा राजा बनवायची ताकद, शुक्रग्रहाला सुद्धा मजबूत करून घ्यायची ताकद राहूमध्ये असते. त्यामुळे राहू प्रत्येकाचाच वाईट असतो असं नाही. काही पत्रिकेमध्ये बळकट स्थानी जर राहू असेल तर त्या राहूला आनंद म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात चांगले हे मिळतं. पण त्याच प्रकारे जर राहू खराब असेल तर मात्र राहू ग्रहाची आपण पूजा अर्चना करणं, त्याचे मंत्र म्हणणं, त्याचं पूजा करणं किंवा काय जे असेल ते उपाय करणं हे अतिशय महत्त्वाचं असतं. नाही तर मानसिकता खराब होते, निर्णय क्षमता संपते. काय निर्णय घेऊ, कसं करू, सारखं डोक्यामध्ये हेच चालू असतं, हे केलं तर असं होईल का, ते केलं तर तसं होईल का, कोणत्या निर्णयापर्यंतच माणूस पोचू शकत नाही. त्याला एकटं बसावं वाटतं, मित्र नको, कुणी नको, एकटाच विचार निगेटिव्ह करत बसायची वेळ त्या माणसावर येते. तिथं समजायचं राहू खराब झाला. अचानक ॲक्सिडेंट, अचानक काहीतरी पडणे, हात तुटणे, अचानक काहीतरी पायावर पडणे, पाय फ्रॅक्चर होणे, अचानक काहीतरी होणे, या सगळ्या गोष्टी राहूच आणत असतो. त्यामुळं नवग्रह चौकीमध्ये राहू ग्रहांमध्ये आपला व्यवस्थित स्थानी असणं किंवा त्याची पूजा अर्चना करून त्याला खुश करून घेणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे केतू एक असा ग्रह आहे की ज्यांना पायांचे आजार असतात, कमरेखालच्या पायांचे ज्यांना आजार असतात, मग तो अर्धांगवायू असू दे, अगर अचानक झालेले ॲक्सिडेंट असू दे, नाहीतर काही असू दे, केतू ज्याचा खराब असतो तो जर इतक्या म्हणजे वाईटावर आला केतू तर त्या माणसाला चालणं सुद्धा मुश्किल होतं. आपण बघतो एक एक माणूस 10-10 वर्ष व्हीलचेअरवर असतो किंवा 10-10 वर्ष झोपून असतो. त्यावेळी त्या माणसाचा अगदी 99% त्यांचा केतू पत्रिकेतच खराब असतो की काहीही केलं तरी पत्रिकेतल्या ग्रहांना फक्त आपण थोडंसं खुश करू शकतो, पण जे आपले चालू ग्रह असतात त्यांना उपाय करून किंवा नवग्रह चौकी ठेवून आपण या गोष्टी टाळू शकतो. म्हणून नवग्रह चौकी वापरावी. तर आपल्याकडं दोन नवग्रह चौकी आहेत, एक क्रिस्टलची आहे आणि एक आहे आपल्याकडं लाकडी. लाकडी चौकी स्वस्त आहे, रोज तुम्ही देवात ठेवू शकता, पूजा अर्चना करू शकता, पाणी व्हायचं नाहीये, फक्त फुलं याला व्हायची आहेत. दुसरी आहे क्रिस्टल चौकी, ही तुम्ही तुमच्या बॉक्समध्ये घालून फक्त रविवारी काढू शकता, देवघरात ठेवायची याला गरज नाही, शोकेसमध्ये तुम्ही याला ठेवू शकता. कोणत्याही चौक्या कुलूप घालून कुठेही ठेवायच्या नाहीत, तुम्ही वर शोकेसमध्ये ठेवू शकता. दुसऱ्यांनी कुणी बघितलं, बघायची वेळ आणण्यापेक्षा त्याला बॉक्स घाला आणि बघितलं तर बघू दे, फक्त हात लावू देऊ नका, म्हणजे त्याच्यावरच्या रेकी जात नाही. नवग्रह चौकीला रेकी घ्यावी लागते का? हो लागते. एक वर्षानं तुम्हाला जशी रोज भूक लागते तशी क्रिस्टलला एनर्जीही लागतेच.
1 वर्षाची एनर्जी मी ह्याला देत असते, 6 महिन्याची एनर्जी मी ह्याला देत असते. त्यानंतर हे तुमच्यासाठी काम करणार नाही, तर तुम्हाला रेकी रिचार्ज ह्याला करून घेतलीच पाहिजे. तर या प्रकारे आज ह्याच्यावर नवग्रह चौकीवर ऑफर आहे. नवग्रह सोप, हा नवग्रहाचा सोप ह्याच्यावर ऑफरमध्ये आहे आज तुम्हाला. तर त्याचप्रमाणे या चौकीवर आजपर्यंत कधी नवग्रह सोप ठेवला नव्हता, तर या चौकीवर सुद्धा आज नवग्रह सोप तुम्हाला ऑफरमध्ये आहे. ऑफर प्राइस काय आहे तर वरती दिलेल्या नंबरवरती यायचं आणि चौकशी करायची आणि आपलं आपलं बुकिंग करायचं. तर चला, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ की ग्रह आपल्याला काय आजार पण देऊ शकतात, आपण आजारी पडतोय, आपल्याला गोळ्या सूट होत नाहीयेत, किती औषधं घेतली, काही केलं तरी बरं वाटत नाहीये, त्यावेळी नेमकं कारण, नेमकं काय आहे कारण हे शोधून काढायचं. तो म्हणजे आपल्या कुंडलीतले ग्रह. तिथं खुश झालं तर सारी दुनिया, सारं आयुष्य खुश होतं जर नवग्रह खुश असले तर. यासाठीच रावणानं काय केलं होतं ही गोष्ट सगळ्यांना माहीत आहे. म्हणून नवग्रह चौकी ही प्रत्येक घराघरात असणं हे गरजेचं आहे. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय. पण सारिका लाईफस्टाईलला 9 वाजता लाईव्ह यायला विसरू नका. तिथं मी लाईव्ह येत असते, त्याच वेळी पेमेंट करायचं असतं आणि सारे ब्युटी प्रोडक्ट्स अगदी 25 ते 500 रुपयापर्यंतचेच ब्युटी प्रोडक्ट्स मी तिथं घेऊन येत असते आणि ते सुद्धा जवळजवळ 30, 40, 50पर्यंत ऑफरमध्ये घेऊन येत असते. छान छान प्रोडक्ट्स असतात, ब्रँडेड प्रोडक्ट्स असतात, तर जरूर एक बक्षीस पण मिळत असतं जे पहिले पेमेंट करतात त्यांना. तर तिथं ज्यांना श्रद्धा आणि सबुरी असेल, थांबायला वेळ असेल तर बुकिंग करायला जरूर या संध्याकाळी 9 वाजता.